आदिवासी दिनाच्या दिवशी संध्याकाळी पालखेड MIDC परिसरातील बदादे वस्तीवरील कैलासवासी जनाबाई जगन्नाथ बदादे वय वर्ष 65 यांच्यावर शेतात काम करीत असताना उसात लपून बसलेल्या बिबट्याने हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली होती. त्यांच्या दशक्रियाच्या दिवशी सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी बदादे परिवाराने अनोखे पाऊल उचलत मानव बिबट संघर्ष न होता सहजीवनाने कसं जगता येईल, संघर्षातून मार्ग काढून स्वतःचे व इतरांचे जीवन वाचवण्यासाठी काय काळजी घ्यावी यासाठी खबरदारीचे उपाय म्हणून जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा प्रयोग दिंडोरी तालुक्यात पहिल्यांदाच करण्यात आला. नाशिक पूर्व वन विभागाचे दिंडोरी वनपरिक्षेत्र कार्यालय व ARES foundation यांच्या संयुक्त विद्यमाने मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृती कार्यक्रम येथे राबवण्यात आला. सर्वप्रथम round forest officer Shri Ashok Kale यांनी बिबट प्राण्याबाबत माहिती देत बिबट्या प्राणी हल्ला करण्यामागील कारणे सांगितली व त्यावर उपाययोजना सांगण्यात आल्या. ARES फाउंडेशनचे संचालक सर्प व वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांनी मानव बिबट संघर्ष टाळण्यासाठी उपाययोजना व सहजीवनाची गरज अधोरेखित करताना तसेच सर्पांविषयी योग्य माहिती व सर्पदंशांच्या प्रसंगी करावयाच्या प्राथमिक उपचारांची जनजागृती करण्यासाठी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे चित्रफीत दाखवून बिबट्याबाबतचे विशेष मार्गदर्शन तसेच आपल्याकडील आढळणारे 4 विषारी साप यांच्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात बिबट्यांच्या नैसर्गिक वावरामागील कारणे, त्यांचे निवासस्थान, हालचालीचे मार्ग व मानव बिबट संघर्ष वाढण्याची कारणे याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. तसेच ग्रामीण व डोंगराळ भागातील नागरिकांनी सुरक्षित वर्तनाची पद्धती अवलंबून अशा घटना कशा टाळता येतील याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. विविध जातींच्या सर्पांची शास्त्रीय ओळख करून दिली आहे. त्यांनी विषारी व बिनविषारी सर्पांमधील फरक, त्यांचे वर्तन तसेच सर्पदंश झाल्यास घ्यावयाची योग्य पावले याबाबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये सर्पदंशानंतर घ्यावयाची तातडीची खबरदारी, चुकीच्या उपचार पद्धतींचे दुष्परिणाम आणि रुग्णालयापर्यंत सुरक्षितपणे पोहोचवण्याची प्रक्रिया उपस्थित नागरिकांना समजावून सांगितली. या मार्गदर्शनामुळे वन्यजीवांविषयी जागरूकता, संरक्षणाची भावना आणि आपत्कालीन परिस्थितीत योग्य प्रतिसाद देण्याची क्षमता नागरिकांमध्ये तयार होईल असा आशावाद निर्माण करण्यात आलाय. पुढील होणाऱ्या दुर्दैवी गोष्टी टाळण्यासाठी दिंडोरी तालुक्यातील असा हा पहिलाच प्रयोग ठरलाय. तसेच नागरिकांनी देखील अशा स्वरूपातील कार्यक्रम वेळोवेळी व्हावेत अशी सूचना करत या प्रयोगाचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या शेवटी सामुदायिकरित्या कैलासवासी जनाबाई जगन्नाथ बदादे यांच्या स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थेच्या वतीने उपस्थितांना बिबट्या व सापाबाबत माहिती असलेले पत्रके वाटप करण्यात आली. यावेळी दिंडोरी वनपरिक्षेत्र कार्यालयातील वनपाल अशोक काळे, वनरक्षक योगेश दळवी, भटू बागुल, वनसेवक शिरसाट, ARES फाउंडेशनचे संचालक सर्प व वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे, सदस्य मंगेश चारुस्कर, मोहन जगताप, देविदास सताळे, संदीप कराटे, हेमंत वानले, आकाश शेजवळ, अभिजित वानले यांच्यासह ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बदादे कुटुंबियांचे प्रवचनकार कौशल्याताई देशमुख बोरगावकर यांनी देखील या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले.
काळजी घ्यायची. आपण समजून घेऊ शकता तसं ते प्राणी समजून घेऊ शकत नाही. त्यामुळं जे काही गैरसमज असतील आपल्यामध्ये ते बऱ्याच वेळा आम्ही दूर करतो, परंतु तरी एवढे बिबटे आले कुठून, मग वन विभागाने सोडले का, जसे कुत्रे सोडतायत तसे सोडतायत का, असे देखील आरोप यंत्रणेवर होत असतात. परंतु मित्रांनो, निसर्गामध्ये जसं आपल्याला काही बंधन आहे तसे प्राण्यांना नाही आहे. त्यांच्या प्रजननावर आपण कंट्रोल करू शकत नाही आणि म्हणून या संघर्षाला आपल्याला सामना करावा लागतोय आणि पुढे देखील करावा लागेल. त्यामुळं आता आपण दक्ष होऊन आपण काळजी नाही घेतली तर आपला जीव धोक्यात राहील. त्यामुळं हे आग्रहाने आपण बघावं, समजून घ्यावं आणि पुढचे 20 मिनिटं आपण यासाठी खरोखर वेळ द्यावा ही सर्वांना विनंती आहे. यासाठी मानेल की अशा दुःख प्रसंगी देखील त्यांनी हे समाज प्रबोधन व्हावं यासाठी आग्रह धरला आणि ते मान्य केलं. त्यामुळं त्या परिवाराचं देखील मी खूप आभार व्यक्त करतो आणि सुशांत सरांनी आपल्याला ते प्रबोधनात्मक द्यावं आणि सर्वांनी या गोष्टी समजून घ्याव्यात ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. कंटिन्यू करताय का? तर बघा, काम करताना काय काळजी घ्यायची आहे याबाबत बऱ्याच वेळा आम्ही मळ्या वस्त्यांवर जातो, पशुधनाला हल्ले होतात, त्याचे पंचनामे होतात, परंतु आपल्याकडे जे काही भक्ष्य आहे, मग कुत्रा असेल, लागतील, यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते. मग ते बंद गोठ्यात गेले पाहिजे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.